नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी निहाल आज तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे Time Management. Paper 1 मध्ये किंवा Paper 2 मध्ये कशा प्रकारे तुम्ही टाइम मॅनेज करू शकता जेणेकरून तुमचे वेळेमध्ये सर्व क्वेश्चन अटेंड होतील, त्यासोबतच तुम्ही मॅक्झिमम मार्क्स घेऊ शकाल आणि रिव्ह्यू करण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे वेळ वाचेल, राईट. तर आजच्या या सेशनमध्ये तुमचे पूर्ण शंका दूर होणार आहेत, त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. ठीक आहे. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचंय, एक्झामचा पॅटर्न काय आहे हे समजून घ्यायचं आहे. Paper 1 आणि Paper 2 असे दोन पेपर असतात. Paper 1 मध्ये पन्नास प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाचं उत्तराला दोन मार्क्स आहेत, याचा अर्थ शंभर मार्काचा तो पेपर आहे. Paper 2 मध्ये शंभर प्रश्न आहेत, म्हणजे दोनशे मार्काचा तो पेपर आहे, राईट. याचाच अर्थ प्रत्येक प्रश्नाला किती मार्क्स आहेत, दोन मार्क्स आहेत, है ना. सगळ्यात मोठा ऍडव्हान्टेज तुमच्यासाठी आहे काय, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, राईट. निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये अजिबात नाहीये. तुमचा प्रश्न चुकला तर तुमचे मार्क्स कट होतील असं त्याचं त्याच्यामध्ये होणार नाही. मग यामध्ये तुम्हाला काय फायदा आहे, तुम्ही प्रत्येक प्रश्न अटेंड करू शकता आणि तुम्हाला ते करायचंच आहे. ठीक आहे. दीडशे प्रश्न तुम्हाला अटेंड करायचे आहेत म्हणजे करायचे आहेत, हे डोक्यामध्ये ठेवून जायचं. ठीक आहे. सी, सगळ्यात आधी तर तुम्ही जाणून घ्या की तुमचे जे Paper 1 चे दहा युनिट आहेत ते तीन टप्प्यामध्ये डिवाइड केलेले आहेत, कन्सेप्च्युअल, फॅक्च्युअल आणि प्रॅक्टिकल. कन्सेप्च्युअल म्हणजे कसे युनिट्स आहेत ज्यामध्ये अंडरस्टँडिंग रिक्वायर्ड आहे, समजून घेणं रिक्वायर्ड आहे, ज्यामध्ये थेअरीज असतात, ज्यामध्ये कन्सेप्ट्स असतात, जसं की टीचिंग ॲप्टिट्यूड आहे, रिसर्च ॲप्टिट्यूड आहे, कम्युनिकेशन आहे, बरोबर, लॉजिकल रिझनिंगचा काही पार्ट आहे. हे कसे आहेत, हे कन्सेप्च्युअल आहे. फॅक्च्युअल म्हणजे काय असतात, ज्यामध्ये डेफिनेशन्स दिलेले आहेत, फॅक्ट्स आहेत, काही स्टॅटिक इन्फॉर्मेशन आहे, है ना, न्यूमेरिकल इन्फॉर्मेशन आहे, राईट. मग हे कसे आहेत तुमचे लॉजिकल रिझनिंग, I C T आहे तुमचा, ह्याच्यामध्ये काय आहेत, काही फॅक्ट्स आहेत, कॉम्प्युटर रिलेटेड फॅक्ट्स आहेत, है ना, मीडिया रिलेटेड फॅक्ट्स आहेत, सॅटेलाइट रिलेटेड फॅक्ट्स आहेत, पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट आहे, राईट, एन्व्हायरमेंटल इश्यूज आहे, राईट, काही इंटरनॅशनल ॲग्रीमेंट्स आहेत. हे कसे आहेत, हे फॅक्च्युअल आहेत. हायर एज्युकेशनमध्ये काही कमिशन्स आहेत, काही रेव्होल्युशन्स आहेत, काही काय म्हणतात त्याला कॉन्स्टिट्युशनल पार्ट आहे, बरोबर, त्यामध्ये सेक्शन्स वगैरे सुद्धा असतात, ऍक्ट्स वगैरे आहेत. हे सगळे कसे आहेत, फॅक्च्युअल क्वेश्चन्स आहेत. प्रॅक्टिकल क्वेश्चन म्हटलं की त्यामध्ये तुमचं न्यूमेरिकल स्किल आलं, प्रॉब्लेम सॉल्विंग आलं, है ना, रिअल वर्ल्ड ऍप्लिकेशन आलं, जसं की तुमचं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आलं, मॅथमॅटिकल रिझनिंग आलं, डेटा इंटरप्रिटेशन आलं, राईट. मग हे कन्सेप्च्युअल, फॅक्च्युअल आणि प्रॅक्टिकल असे तीन मध्ये केले. कन्सेप्च्युअलला थोडासा कमी वेळ लागतो, फॅक्च्युअलला थोडासा जास्त वेळ लागतो आणि प्रॅक्टिकलला सगळ्यात जास्त वेळ लागतो, करेक्ट. मग त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सर्व युनिट्स माहिती आहेत. महाराष्ट्र सेट एक्झाम मध्ये तुम्हाला एक एक ॲडव्हान्टेज असा आहे, फक्त डेटा इंटरप्रिटेशन किंवा मॅथमॅटिकलचा सोडला तर बाकी सर्व युनिटचे प्रश्न सिक्वेन्सली तुम्हाला विचारतात. पाच प्रश्न विचारले जातात, राईट. मग हे पाच प्रश्न टीचिंग ॲप्टिट्यूडचे आहेत तर ते कन्सेप्च्युअल आहेत, त्याला थोडासा कमी वेळ लागणार आहे, वाचल्यानंतर तुम्हाला कळून जाईल, है ना. प्रॅक्टिकलला थोडासा जास्त वेळ लागतो कारण तिथे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आणि मग उत्तर शोधून लिहायचं आहे, राईट. अशा प्रकारे तुम्हाला हे डिवाइड करायचं आहे, डिवाइड केलेलं आहे, राईट. आणि यानुसारच तुम्हाला टाइम मॅनेज करायचं आहे. ते कसं करायचं आता मी तुम्हाला सांगतो. Paper 1 मध्ये प्रकार आहे जसं की तो एकतर easy to moderate, moderate to difficult असं दोन्ही प्रकारचा असू शकतो, राईट, किंवा इझी टू डिफिकल्ट असं सुद्धा असू शकतो. बघा आता तुम्हाला माहिती आहे की कन्सेप्च्युअल, फॅक्च्युअल आणि प्रॅक्टिकल कसं असतं आणि प्रत्येकाला किती किती वेळ द्यायचा आहे, किती किती इन the sense कोणाला जास्त द्यायचं कोणाला कमी द्यायचं. आता कन्सेप्च्युअलला सगळ्यात कमी वेळ लागतो, राईट. ते डायरेक्ट क्वेश्चन्स असतील, कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स असतील, है ना, तर त्याला तुम्ही तीस ते चाळीस सेकंड पेक्षा जास्त वेळ द्यायचा नाही प्रत्येक प्रश्नाला, ठीक आहे. पर क्वेश्चन कन्सेप्च्युअल असेल तर त्याला तीस ते चाळीस सेकंदापेक्षा जास्त वेळ द्यायचा नाही. आणि जर प्रॅक्टिकल क्वेश्चन्स असतील, लॉजिकल रिझनिंग किंवा तुमचे फॅक्च्युअल असतील, बरोबर, प्रॅक्टिकल किंवा फॅक्च्युअल, तर त्याला तुम्हाला पन्नास ते साठ सेकंद पर क्वेश्चनला, है ना, पन्नास ते साठ सेकंद पेक्षा जास्त वेळ अजिबात द्यायचा नाही जर ते प्रॅक्टिकल आणि फॅक्च्युअल क्वेश्चन्स असतील तर. कन्सेप्च्युअल असेल तर तीस ते चाळीस सेकंदच तुम्हाला पर क्वेश्चन द्यायचा आहे, ठीक आहे. असं जर तुम्ही फॉलो कराल तर तुम्हाला कमीत जास्तीत जास्त वेळ तुम्हाला रिव्ह्यू करण्यासाठी, प्रश्नाचं उत्तर रिव्ह्यू करण्यासाठी सुद्धा मिळेल. Paper 2 मध्ये सुद्धा सिमिलर फॅक्च्युअल किंवा कन्सेप्च्युअल किंवा स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असतील, डायरेक्ट क्वेश्चन्स असतील तर त्याला पंचवीस ते तीस सेकंड पर क्वेश्चन पेक्षा जास्त वेळ द्यायचा नाहीये, है ना. अनालिटिकल असतील, केस स्टडीच्या लेवलचे असतील, याला थोडासा जास्त वेळ लागतो कारण याच्यामध्ये तुम्हाला विचार करावा लागतो, सॉल्व्ह करावा लागतो, त्यामुळे त्याला चाळीस ते साठ सेकंद इतका तुम्ही वेळ देऊ शकता. आलं का लक्षात? आणि असा जर फॉर्मॅट तुम्ही फॉलो कराल, हा जर रूल तुम्ही फॉर्मॅट फॉलो कराल तर तुम्हाला कमीत कमी वीस पंधरा ते वीस मिनिट तरी ॲटलिस्ट फायनल रिव्ह्यूसाठी मिळेल, राईट. मग त्या फायनल रिव्ह्यू मध्ये तुम्ही काय कराल, तुम्हाला चेक करायचंय तुमचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मार्क झालेले आहेत की नाही, समजते का? तुम्हाला चेक करायचंय प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे मार्क झालेलं आहे की नाही, राईट. रिचेक करायचंय तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला बघायचंय की तुम्ही जे अनआन्सर्ड क्वेश्चन्स आहेत, जे तुम्ही आन्सर दिलेले नाही, तुम्ही फक्त स्किप केलेलं आहे की मी याला याचं उत्तर नंतर देईन, ते अगोदर बघायचं आणि ते सुद्धा सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अजून एकदा सांगतो मी, तुम्ही निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नाही, त्यामुळे हा खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे. याचा अर्थ तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला प्रत्येक प्रश्न अटेंड करायचा आहे. एकही प्रश्न सोडू नका, एकही प्रश्न सोडू नका. ठीक आहे, प्रत्येक प्रश्न सोडवायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे, मार्क करून यायचा आहे. ठीक आहे, आणि सगळ्यात मोठी गोष्ट कॉन्फिडन्स. जर कॉन्फिडन्स तुमचा लूज झाला तर तुम्ही दोन प्रश्न लूज करून येणार आहेत. ठीक आहे, दोन प्रश्न तुम्ही नक्कीच गहाळ करून येणार आहे. कॉन्फिडन्स ठेवाल, पॉझिटिव्ह राहाल तर तुम्ही नक्कीच दोन प्रश्न जास्त करेक्ट उत्तर देऊन येणार आहात. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, I am hoping that everyone is studying. प्रत्येकाने व्यवस्थित अभ्यास केलेला आहे असं मी गृहीत धरून हा Time Management दिलेला आहे. जर तुम्ही अजिबातच अभ्यास केला नसेल तर हा तुमच्यासाठी लागू होत नाही. जे रेग्युलर स्टडी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा टाइम मॅनेजमेंटचा सेशन आहे. ठीक आहे, चलो, so best of luck everyone. सगळ्यांचा व्यवस्थित अभ्यास झालेला आहे आणि नक्कीच तुम्ही सर्व क्वालिफाय कराल. आज जे आपण शिकलेलो आहे ते फॉलो करा, तुम्हाला व्यवस्थितपणे वेळ प्रत्येक प्रश्नासाठी मिळेल. ठीक आहे, चलो, bye bye, best of luck.